नमस्कार मंडळी, दिवसाची सुरुवात होते मागच्या पुढच्या अंगणातून, परसबागेतून मस्त फेरफटका मारून. चिक्कूची बाग आणि इकडे आंब्याला मोहर यायला सुरुवात झालेली आहे. आम्ही आलोय ख्रिसमसच्या सुट्टीसाठी गावाला आणि त्यावेळचा हा व्हिडिओ आहे. घरात नाश्त्याची तयारी चालू आहे. पारंपरिक गोष्टींचा आस्वाद घ्यायला गावाला आल्यानंतर आम्ही अजिबात विसरत नाही, कारण याचं सुख एक वेगळंच असतं. शेतातून आणलेला भाजीपाला आणि वर्षभर ज्याची वाट बघावी लागते ती म्हणजे ही एकदम भन्नाट टेस्टी अशी हरभऱ्याची भाजी. कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. शहरामध्ये आपण पावशेर अर्धा किलो असं वजनावरती आणतो, पण ह्या घरच्या गोष्टीला अजिबात मोजमाप नसतं आणि आनंदालाही मोजमाप नसतं. इकडे आहे ही घरची केळी. दुपारची जेवणं झाली आणि त्याच्यानंतर चालू झालेलं आहे झाडे लावा झाडे जगवा. अक्षरशः आता परसबागेत झाड लावायलाही जागा नाही उरली, परंतु तरीही आमचं काम थांबत नाही. अशी आम्ही ख्रिसमसची सुट्टी एन्जॉय करतोय. चला आपणही थोडी मदत करूया झाडे लावायला. Tata, bye bye.